नमस्कार, मी हर्षाली Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आपल्या सगळ्यांचा एक कॉमन प्रॉब्लेम जो मला पण काही चुकलेला नाही आहे, दुसऱ्या दिवशी काहीतरी महत्त्वाचं फंक्शन असतं किंवा काहीतरी स्पेशल डे असतो आणि चेहऱ्यावर पिंपल येतो. मग जो काही आपला संताप होतो, पण करणार काय, येणारा तर आलेला असतो आणि तो काही पुढचे तीन चार दिवस जागेवरून हलत नसतो. सो नेमके हे पिंपल का येतात आणि यावर काही सायंटिफिक सोल्युशन आहे का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो सगळ्यात आधी पिंपल्स आल्यावर काय करायचं नाहीये ते बघूयात. सो जेव्हा पिंपल येतो तेव्हा बरेच जण तो फोडतात, लिटरली जबरदस्तीने तो फोडतात. मग पिंपलला राग येतो आणि तो त्याचा डाग तिथेच ठेवतो, इन्फेक्शन देतो आणि पुन्हा नवीन पिंपल देतो. सो कधीच पिंपल फोडायचा नाही, तो हळूहळू कमी होत असतो आणि पूर्ण नाहीसा होतो. फक्त आपल्याला पेशन्स ठेवायचे आहेत. ते काही दिवसांचे पाहुणे असतात, ते येतात आणि जातात, पण तुम्ही पेशन्स ठेवले तर ऑब्झर्व कराल की तो ॲटोमॅटिक कमी होतो. पण अगदीच काही महत्त्वाचा फंक्शन आहे किंवा तुमच्या जवळच्या रिलेटिव्हमध्ये काही लग्न आहे तर तुम्ही क्लिनिकमध्ये व्हिजिट करा, सल्ला घ्या आणि मगच त्यावर काहीतरी ट्रीटमेंट करा. स्वतःचं काही इमॅजिन करून कोणतीही क्रीम लावू नका. सो सगळ्यात आधी समजून घेऊया पिंपल म्हणजे काय. एकदम थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपली जी स्किन असते त्याच्या खाली ग्रंथी असतात, ज्या आपल्या स्किनसाठी ना ऑइल तयार करतात, which called sebum. जेव्हा आपले हार्मोन्स बिघडतात तेव्हा या ग्रंथी गरजेपेक्षा जास्त ऑइल प्रोड्यूस करतात आणि हे तेल आपल्या स्किनच्या छिद्रांमध्ये अडकतं, त्यामध्ये बॅक्टेरिया वाढतात आणि तिथूनच पिंपल तयार होतो. आणि हे असं कधी होतं? एकतर टीनेजमध्ये, म्हणजे वयात येताना, पिरियडच्या आधी. पण पिरियडच्या आधी जे पिंपल येतात ते शहाण्या बाळासारखे असतात, ते येतात आणि जातात, त्यांच्यामध्ये बिलकुल यायचं नाही. नंतर आहे प्रेग्नन्सी, प्रेग्नन्सीमध्ये ते येऊ शकतात आणि जर सतत एकाच गोष्टीचा तुम्ही विचार करत असाल, स्ट्रेस घेत असाल तर ते येतात. स्ट्रेसमुळे अनेक त्रास उद्भवतात, त्यामुळे स्ट्रेस कधीच घेऊ नका आणि देऊ पण नका, कारण आपण जे देतो तेच फिरून आपल्याकडे येत असतं. सो बी हॅपी. आपण खुश राहायला लागलो की हॅपी हार्मोन्स रिलीज होतात and it's good for our over health. Pimples आल्यावर काय करायचं तर फेस वॉश माइल्ड वापरायचा आहे किंवा बेस्ट सेटाफिलचा वापरा. सारखं त्या ठिकाणी हात लावू नका, हेवी मेकअप टाळा, पाणी भरपूर प्या आणि झोप. आहा हा, झोप हा पिंपल्सवर रामबाण उपाय आहे असं मला वाटतं. चांगली झोप घेतली की पिंपल्स कमी होतात आणि मी स्वतः हे ऑब्झर्व केले, सो हे नक्की करा. पिंपल्स घालवायचे कसे तर सगळ्यात सेफ रेमेडी, सकाळी उपाशी पोटी अर्धा चमचा त्रिफळा चूर्ण टाकून प्यायचं आहे आठवड्यातून तीन ते चार वेळा. पण अगेन प्रत्येकाचा स्किन टाईप वेगळा असतो, सो बेटर आहे की तुम्ही हेल्दी खा, जंक फूड कमी प्रमाणात खा. बेसिकली पिंपल एकतर हार्मोनल इम्बॅलन्स किंवा पोट साफ नसेल तर येतात. सो पाणी भरपूर प्या आणि एकदम नाही, सिपसिप करून तुम्हाला थोडं थोडं पाणी प्यायचं आहे. कोमट पाणी घेतलं तर उत्तम. आता पिंपल्सचे डाग कसे घालवायचे, आता यावर अनेक उपाय आहेत. बटाट्याचा रस असेल किंवा फ्रेश ॲलोवेरा तुम्हाला पिंपलच्या जागेवर लावायचा आहे. सायंटिफिक अभ्यासानुसार ॲलोवेरामध्ये स्किन रिपेअर करणारे घटक असतात जे डाग हलके लाईट करायला हेल्प करतात.
जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर अनेक ट्रीटमेंट्स आता अवेलेबल आहेत, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. थोडे पैसे मोजले की आपोआप आपण स्वतःची काळजी घ्यायला लागतो. अनहेल्दी खाल्ल्यामुळे जे काही आपल्या चेहऱ्यात बदल होतात त्यासाठी आपण जातो क्लिनिकमध्ये आणि मग पैसे मोजतो आणि पैसे मोजल्यावर मग बरोबर कळतं आपण काय खायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे. सो हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.